उत्साह आहे, अत्यंत उत्साहित कार्यकर्ता आहे. वास्तविक पाहता काल विड्रॉल झाले आणि आज अशा प्रकारची सभा म्हणजे ही प्रचाराचं नारळ फोडण्याची नाही तर हा विजय सभा आहे, अशा प्रकारचा एक उत्साह होता. गली गली में शोर है और कोण चोर है याचं उत्तर आता जनतेला मिळालेलं आहे आणि फार भरगच्च अशा स्वरूपाचा प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे.
राज्यामध्ये काय परिस्थिती आहे एकूण महाविकास आघाडीची? काही ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दुफळी दिसून येते. एकूण काय वाटतंय, आत्ताचा बिहार निवडणुकीचा निकालाचा परिणाम इथं दिसून येतोय का?
आम्ही स्थानिक पातळीवर सर्व अधिकार दिले होते, त्यामुळे काही ठिकाणी आम्ही आघाडीत लढत आहोत तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत प्रत्येक पक्षाला आपली वैचारिक आणि संघटनात्मक वाढ करण्याची एक संधी हवी असते. स्थानिक कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत आणि त्यामुळे आम्ही अधिकार स्थानिक पातळीवर दिले होते.
राज्यामध्ये
भारतीय जनता पार्टी मात्र ही कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून लढत नाही. नेत्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी त्यांच्या पत्नी, त्यांच्या बहिणी, त्यांचे भाचे, त्यांचे मामे भाऊ हे उभं करून या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षांनी कार्यकर्त्यांना बाजूला सारलेलं आहे. तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणावर वर्लीवाले, कोयता गँगवाले, ब्राऊन शुगरवाले, मॉब लिंचिंग करणाऱ्या आरोपींना त्यांनी तिकीटं दिलेले आहे. म्हणजे कार्यकर्ता दोन्हीकडून बाद ठरून एकीकडे घरातले लोक तर दुसरीकडे गुंडागर्दीला प्रोत्साहन भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीत दिलंय.
उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी भाजपकडून प्रचंड दबाव तंत्र वापरण्यात आलं, काही व्हिडिओ बाहेर आले. काय वाटते लोकशाहीला?
वस्तुस्थिती आहे, मी इतरत्र Maharashtra तल्या उदाहरणांकडे लक्ष आपलं वेधणार नाही, ते सर्व पब्लिक डोमेनमध्ये आहे. मात्र चिखलदरा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचे दुसरे मामे भाऊ, म्हणजे पहिले मामे भावांनी जैन बोर्डिंगची जमीन ही पुण्यातली कशी लाटली, लुटली आणि विकली हे माहिती आहे. तर त्यानंतरचे दुसरे मामे भाऊ जे आहेत हे चिखलदरा या ठिकाणी अमरावतीचे रहिवासी असताना चिखलदरा या ठिकाणी त्यांना उभं केलं आणि त्यांच्या विरोधातल्या सात लोकांना त्यांनी दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देऊन विड्रॉल करायला लावले. ही एक परिस्थिती आहे. तर अहिल्याबाई नगरमध्ये पोलीस येतात, ज्यांनी अर्ज भरलाय त्यांना पकडून नेतात, त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करतात. रात्री पोलिसांच्याच गाडीतून विखे पाटील साहेबांकडे घेऊन जातात. विखे पाटील साहेब त्यांना चित्रपटामध्ये खलनायक जसा वागतो तशा पद्धतीनं त्याचा धोस देतात की विड्रॉल भल्या बोल्याने करून घे, नाहीतर आम्ही तुला जेलमध्ये टाकू. हे एकंदरीत Maharashtra चा खरा चेहरा आहे. त्यामुळे लोकशाही गुंडाळून टाकण्याच्या अनुषंगानं भारतीय जनता पक्ष जे Maharashtra त करत आहे हे पुरोगामी Maharashtra ला अशोभनीय आहे.
अजित पवारांनी काही वेळापूर्वी एक विधान केलंय, मतदारांना त्यांनी ते.
मंत्र्यांचे कुटुंबीय जे आहेत ना, ते कुटुंबीय बिनविरोध झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नगराध्यक्ष पद असतील, नगरसेवक सेंचुरी मारली असं स्वतः रवींद्र चव्हाण म्हणतात. काय वाटतं?
विकृतीची सेंचुरी, दमदाटीची सेंचुरी त्यांनी मारलेली आहे. ते एवढे लोकप्रिय नाही, त्रिकालबाधित सत्य आहे. तुम्ही सत्तेत असताना सत्तेची एवढी आव तुम्हाला आहे की तुम्ही निवडणुका देखील संपन्न होऊ देत नाही. म्हणजे एकीकडे मतचोरी असताना दुसरीकडे आता ही धमकी देऊन ते ज्या पद्धतीने निवडणुका कॅप्चर करत आहेत याचा अर्थ स्पष्ट आहे की मतचोरीच नव्हे तर हा मतचोरीचा हा दुसरा अध्याय Maharashtra च्या समोर आलेला आहे आणि लोकशाही गुंडाळून ठेवण्याच्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत.
अजित पवारांनी काही वेळापूर्वी वक्तव्य केलं आहे की बारामतीकरांना खरं तर त्यांनी असं विधान केले की मत देणं तुमच्या हातात आहे, निधी देणं माझ्या हातात आहे. जर माझ्या उमेदवारांना निधी कमी पडला तर मी निधी कमी, मतदान कमी पडलं तर मी निधी कमी देईल.
ही अजितदादांची दादागिरी आहे. Thank you.
दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात आला पाथरी पोलीस ठाणे.
हे जे Maharashtra त सुरू आहे तेच दुर्दैवाने पाथरीत होत आहे आणि साईबाबांच्या भूमीत हे होत असताना आमचा एवढाच या निमित्तानं नागरिकांना आहे की श्रद्धा आणि सबुरीची आता परिसीमा ही भारतीय जनता पक्ष बघत आहे आणि हा जुल्म आणि अन्याय हा अति झाला. रावणालाही एवढा अहंकार नव्हता जेवढा अहंकार आज भारतीय जनता पार्टी दाखवत आहे.
शेवट महायुतीमध्ये तीन पक्ष राज्यात सत्तेचा वाटा घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजप शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी, तर काही ठिकाणी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशा सत्तेतीलच पक्ष लढत लढत आहेत. तर.
भारतीय जनता पक्ष दोन्ही त्यांच्या मित्रांना गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार एकोणतीसला या दोघांनाही बाहेरचा रस्ता दाखवून भारतीय जनता पक्ष स्वतंत्र Maharashtra त लढेल, तिचीही नांदी आहे. Thank you.